हाय मित्रांनो, नमस्कार. मी Yogesh Narvekar पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. खूप दिवसानंतर पुन्हा एकदा व्हिडिओ घेतोय मी. आता भरपूर पाऊस झाला आमच्या कल्याणमध्ये. आता आता फिरायला निघतोय मी, बघतो कसं आहे काय वातावरण ते. कमीत कमी दीड तास पाऊस झाला आहे, भरपूर पाऊस झाला एकदम. बघू आता कसं आहे ते वातावरण बाहेरचं. आता थांबलाय पाऊस, बघतो आता. मित्रांनो, आता आम्ही चाललोय खडकपाडा कल्याण पश्चिम फिरायला. बघा इथं भरपूर पाणी साठलं होतं मगाशी. मगाशी मी तुम्हाला व्हिडिओ नाही ऑन करून दाखवला. आयुष्यपात हळू घे भाई. बघा इथं पाणी बघा कसं साठलंय, बिचारे लोक कसे वाट काढत चालताय. साफसफाई नाही, नाले सफाई न केल्याचे परिणाम येथे. बापरे, इथे बघा किती पाणी आहे, कहर आहे कहर. हळूहळू गाडी टाकायची म्हणजे लोकांच्या अंगावर पाणी नाही उडणार आणि शिव्या पण नाही भेटणार लोकांच्या. तर आम्ही आलो भजी खायला चाललोय, भजी. बघा पाणी, जोरदार पाणी होतं मगाशी इकडे. आता बऱ्यापैकी ओसरलंय. हळूहळू गाडी चालवतो म्हणजे पाणी आपल्यावर पण उडणार नाही. हा आमचा कल्याण वेस्टचा खडकपाडा सर्कल खूप फेमस आहे. इकडनं आपण लेफ्ट साईडला जायचं आपल्याला, आपण थांबत नसतो कारण की आपल्याला लेफ्ट साईडला जायचंय. इथे सगळे ब्रँडेड दुकान आहेत, जे काय ब्रँडेड शॉप्स असतात ते सगळे इकडे बघा, छान एकदम. कसं आहे कसं आहे बघा, स्कायबक्स सगळं तुम्हाला बघायला भेटेल इकडे. हे बघा, दिसलं स्कायबक्स. हा रस्ते बघा इकडे, छान रस्ते आमचे. हा रस्ता सरळ दुर्गाडी, दुर्गाडी फोर्ट तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल ना, तो दुर्गाडी किल्ल्याला हा रस्ता जातो सरळ. तिकडनं मग सरळ जाऊन राईट मारली तर ठाण्याला जायला रस्ता आहे. बघू आता इथे आपण भजी खायला आलोय, भजी कुठे भेटतात का बघू. भजी कुठे भेटतात भावा? हा राईटला ना, वायलेनगर. हा तर बघा इथे भजी भेटतात मस्त पैकी. हाय हाय, शॉप चालू आहे का बंद आहे? आता आम्ही व्हिडिओ बंद केली होती कारण की भजी भेटली नाही. आता दुसरीकडे चाललोय शोधायला. सहजानंद चौक तिथे रेग्युलर भजी भेटतात दहा वाजेपर्यंत, तिथे चाललोय. पण सीन अजून एक नवीन, आता मित्राला आपल्या धनलाभ झाला, काहीतरी वस्तू भेटली अशी जी तुम्हाला मी व्हिडिओ मध्ये दाखवू नाही शकत, पण एकदम खतरनाक. दोन हजार पंचवीस पहिला पाऊस आयुष्यभर लक्षात राहील त्याच्या.
कलाकार आहे भेंडे आम्ही. बघू आता, चला भजीसाठी चाललो पुढे. रस्त्याने चालत असताना बघा गणपतीच्या मूर्त्या दिसल्या, या पेणवरनं आल्या आहेत. गणपती बघितले, मस्त छान वाटलं, जरा प्रसन्न वाटलं. आणि हे बघा इथे जे आहे ना हे शॉप गणपतीचं, ते आमच्या मित्राचं आहे, त्यांचं पण बिझनेस आहे गणेश मूर्ती कला केंद्र. दुपार असल्यामुळे बऱ्यापैकी दुकानं बंद आहे आमच्या इकडची. पाऊस झालाय, भजी खायचीच आहे आता आपल्याला. आणि हा कल्याण काळा तलाव, हा कल्याण काळा तलाव बघा आता बंद आहे, चार वाजता उघडतो. चार वाजता तुम्हाला फिरायला भेटेल इकडे. काय आम्ही इथेच राहत असल्यामुळे आम्हाला सारखं काय व्हिडिओ व्हिडिओ काढायची काही इच्छा होत नाही इकडची. आणि लेडीज पण भरपूर असतात, त्याच्यामुळे मी व्हिडिओ काढत नाही, त्यांना काय वेगळं वाटेल म्हणून. बघा बघा किती आमच्या कल्याणला. गाडी लावली, गाडी लावली आणि गपचूप चालत जातो आणि घेतो तिकडे भजी. तिथे गाडी लावायला पण जागा नाही. काय बोलतो भाई, हा आपला मित्र विक्की पांचाल. बघा किती घाणेरडी ट्रॅफिक एकदम. काय गावात कहर आहे कहर, बहुत ट्रॅफिक है ना, मजा आ रहा है. चलो हे बघा भजीचं फायनली दुकान भेटलं, म्हणजे रेग्युलर भजी भेटतात इकडे. आता घेतो भजी, ते घे पटकन. चला भजी फायनली निघालो बघा आम्ही. कंटाळा आला गाडी कारण की लांब लावायला लागली, मग चालत जावं लागलं, त्यामुळे आता पोचतोय घरी पटकन. दोन मिनिटात पोचून जाऊ घरी, आपण काय लांब नाही राहत. मस्तपैकी भजी पार्टी गरमागरम, बरं वाटेल जरा खायला. जेवून तर माझं साडे अकरा बाराच्या दरम्यानच जेवून झाले. चहा प्यायचंय का भाऊ तुला? चहा प्यायचं पी, कारण की मी चहा पित नाही.
हा आमचा मित्र विक्की पांचाळ, हा आलाय. हा आम्ही भजी खायला बसतो पद्धतशीर मध्ये. छान छान छान, मस्तपैकी एकदम ढिशक्याव पद्धतशीर एकदम काम फिट. हा बघा आपला मित्र, चालू कर भावा.
इथं पहिले चालू करतो आता.
मी पण खाऊन घेतो मस्तपैकी.
एक नंबर.
मजा आहे.
गरमागरम एकदम भारी लागते.
चटणी चांगली आहे, तिखट आहे छानपैकी. आता पहिल्या पाय पावसाचं म्हणून भजी बिजी झालेली आहे. संध्याकाळी चिकनचा बेत आहे, बघू. तर मित्रांनो, एक घास खाऊन झालेला आहे, खास खाली ठेवलं तुमच्याशी बोलण्यासाठी. तर हा व्हिडिओ कसा झाला नक्की सांगा कमेंटमध्ये आणि पुन्हा एकदा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.